उरण येथे 22 वर्षीय यशश्री शिंदे हिच्या निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला शोधण्यासाठी 3 पथके तयार करण्यात आली असल्याची माहिती परिमंडळ 2चे उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिली आहे. याशिवाय गुन्हे शाखेने देखील एक पथक तयार केले असून सखोल चौकशी चालू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आज पहाटे 2:15च्या सुमारास उरण रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही BNS कलम 103 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे. यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे.
सर, असं म्हटलं जातं की लव्ह जिहाद.
नाही, सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं खूप प्रीमॅच्युअर होईल. याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न करायचा आहे. त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे, त्याने कोणत्या कारणाने हा खून केलेला आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा निष्पन्न होतील, स्पष्ट होतील.